बाळा, तुम्ही यावेळी हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ देवानेच तुम्हाला निवडले आहे आणि हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. आजच्या या संदेशामधून देव तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुमच्या प्रत्येक अश्रूसाठी आता योजना देव तयार करत आहे. तो तुमच्या दुःखाचे आनंदात रूपांतर करणार आहे आणि यावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण देव कधीच चुकीचे निर्णय घेत नाही. आजचा दिवस तुमचा आहे. चांगल्या विचारांनी दिवसाची सुरुवात करा. प्रत्येक गोष्ट सकारात्मक होईल. तुमच्या शरीरामध्ये आजूबाजूला सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी पसरवा. कधीही हार मानू नका, कारण देवाने तुमच्यासाठी तयार केलेले भविष्य खूप सुंदर आहे. फक्त धैर्य ठेवा आणि पुढे चालत राहा. जो हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकेल त्याचं आयुष्य या रात्रीत बदलून जाईल. स्वामी आई स्वतः त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तुमचाही तुमच्या स्वामी आईवर विश्वास असेल तर होय असे टाईप करा आणि आपल्या ह्या संदेशाला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. काही लोक आपल्याला जाणून बुजून त्रास देतात, टेन्शन देतात. तर अशा टेन्शन देणाऱ्या लोकांना कसं हँडल करायचं? काही वेळा समोरचा माणूस खूपच बोलत असतो. आपल्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसणं त्याला खूप चांगलं वाटतं. तर अशा लोकांना शांत राहून सडेतोड उत्तर द्यायला शिकावं. जसं की, काय राव, दरवेळेस तुम्हीच बोलणार का? दुसऱ्यांनाही बोलू द्या की थोडं. किंवा तुमचं काय काम आहे हे ठरवा आधी. तुमचं स्वतःच आयुष्य सांभाळा, दुसऱ्याचं नंतर पहा, असं म्हणणं गरजेचं. कोणाचाही त्रास तुम्ही सहन करून घेऊ नका. आपल्याला कोणीही त्रास देईल आणि आपण गप्प राहू असं नाही, कारण समोरच्यालाही कळलं पाहिजे की तुम्ही गप्प आहात पण कमजोर नाहीत, कमकुवत नाहीत. अगदी शांतपणे पण ठामपणे बोललेलं वाक्य ही तलवार असते. शब्दाचा वापर शहाणपणाने करा, बिनडोकसारखं नाही. आपल्याला त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात काहीतरी बिघडलेलं असतं कधीतरी, हे समजून घ्या, पण थोडंसं लांब राहून.
अनेकदा जी लोक सतत टोमणे मारतात, वाईट बोलतात, अपमान करतात, ते स्वतः कोठे ना कोठे डिस्टर्ब असतात, दुःखी असतात, त्यांचं आयुष्य कोलमडलेलं असतं. त्यांना इतरांचं सुख पाहिलं की ईर्ष्या होते, घृणा होते. म्हणून ते सुद्धा इतरांचं आयुष्य आपल्यासारखंच बिघडवण्याचा प्रयत्न करतात. ही गोष्ट आपण समजून घ्या. त्यांच्यावर दया वाटली तरी तुम्ही तुमचा मार्ग वेगळा ठेवा. सहानुभूती ठेवणं एक गोष्ट आणि स्वतःचं नुकसान करून सहन करणं ही दुसरी गोष्ट. त्यामुळे अशा लोकांना ओळखा, समजून घ्या, पण स्वतःचा मार्ग सांभाळूनच निवडा. त्यांना योग्य वेळेस समोरासमोर बोला आणि एकांतात स्पष्टपणे स्पष्ट बोला. कधी वेळ येते की थेट बोलणं आवश्यक असतं, चार लोकांसमोर नाही, पण एकांतात त्यांच्याशी संवाद साधा. मला असं वाटतंय की तुमचं बोलणं मला त्रास देतंय, तुम्ही मुद्दाम टोमणे मारता हे मला जाणवतंय, असं स्पष्टपणे सांगा. स्पष्ट वक्तेपणा हेही एक शस्त्र आहे. कधीकधी अशा बोलण्यामुळं समोरच्याला कळतं की आपलं जे मुद्दामहून वागतो आहोत ते समोरच्याच्या लक्षात येत आहे आणि हे वागणं चुकीचं आहे, आपण ते बदलायला हवं. इतपत त्यांना समजण्यापर्यंत त्यांना समजवा. सगळ्यांना चूक कबूल करता येत नाही, पण तरीही ते परत परत तीच चूक करत राहतात, कारण काही माणसं हे मुळातच वाईट असतात. त्यांना कितीही बदलवण्याचा प्रयत्न केला तरीही ते बदलत नाहीत. अशा वेळेस आपण जास्त तिथे डोकं न लावता आपला आपला मार्ग योग्य तो निवडायचा. शक्य होईल तितकं त्यांना शांतपणे स्पष्ट बोलणं हे एक प्रभावी उत्तर आहे. सर्वात प्रथम तुम्ही स्वतःवर काम करा. आपलं स्वतःचा आत्मविश्वास वाढवा, मनोबल वाढवा. आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना शांत उत्तर द्यायचं असेल तर आधी स्वतःचं मन मजबूत ठेवा. जर तुम्हीच आतून अशांत आणि दुखावलेले असाल तर तुमच्याकडे तो ठामपणे राहणार नाही. म्हणून दररोज स्वतःसाठी वेळ काढा, ध्यान करा, व्यायाम करा, चांगल्या पुस्तकांचं वाचन करा. स्वतःच्या आत्मविश्वासात वाढ झाली की अशा त्रास देणाऱ्या लोकांचं बोलणं तुम्हाला जाचक ठरत नाही.
त्यांना काय वाटतं यापेक्षा तुम्हाला काय वाटतं याला जास्त महत्त्व. मजबूत मन हे कोणालाही न घाबरण्याची ताकद देतं. नामस्मरणामुळे, ध्यानामुळे, योगामुळे आणि वाचनामुळे आपल्याला कोठे काय बोलायचं हे समजतं, स्वतः कसं वागायचं हे सुद्धा समजतं. त्यामुळे या गोष्टींचं आचरण तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच करा आणि याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश दोन जणांना शेअर करा किंवा आपल्या अशा मित्राला शेअर करा ज्याला त्रास होत आहे दुसऱ्यांपासून. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, कधीतरी अशी वेळ येते की तुम्हाला त्या टेन्शन देणाऱ्या माणसाच्या वागणुकीविषयी इतरांना सांगावं लागतं. मग एक आयडिया करा, असा प्रसंग तयार करा ज्यात त्याच्यासारखीच त्रास देणारी व्यक्ती असेल आणि मस्त रंगवून हा प्रसंग इतरांना सांगा, पण नाव न घेता. यामुळे बाकीच्यांनाही तुमचं दुःख समजतं आणि त्या व्यक्तीला बरोबर नकळत धडा मिळतो. नाव न घेता चपखल उत्तर देणं हेही एक कौशल्य आहे. पण काही काही मूर्ख लोक असतात की त्यांना ते सुद्धा जमत नाही. वेळोवेळी सांगा स्वतःला की मी शांत आहे, मी सुसंस्कृत आहे, मी माझी मर्यादा सोडणार नाही. कोणी अपमान केला, वाईट बोललं की प्रत्येक वेळी आपल्याला संताप येतोच. पण अशा वेळी स्वतःशी संवाद करा, मनाशीच स्वतः म्हणा, मी शांत आहे, मला असलं वागणं शोभत नाही, मी ह्यांच्यापेक्षा वेगळं आहे. असं वारंवार सांगितलं की तुमचं रागवणारं मन थांबतं, विचार करू लागतं. स्वतःशी चांगलं बोलायला शिका, मग जगाशी काय बोलायचं हे आपोआपच समजेल. अशा विचारांनी तुम्ही न फसता योग्य मार्गावर राहता. अंतर्मन शांत असेल की बाहेरचं काहीही आपल्याला हलवू शकत नाही. श्री स्वामी समर्थ.